हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि सकाळचा नाश्ता चहा वगैरे सगळं आवरले, भांडी वगैरे पण झाल्यात, सगळा झाडू वगैरे मारून झालाय, थोडीफार सकाळची आपली कामं आवरल्यात आणि सकाळ सकाळी छान तयार झालोय. तर आज सकाळ सकाळी मी कुठं चालले तर आज ना खूप आनंदाचा दिवस आहे, कारण मी NTT वगैरे केलं नर्सरी टीचर ट्रेनिंगचं. तर खूप दिवस झालं त्याला, मला वाटतं कुणाल जन्माच्या अगोदर 4-5 वर्षे झाली. आणि मी आता फॉर्म भरला होता टीचरच्या जागेसाठी, कुणालच्या स्कूलमध्ये टीचरच्या जागा निघल्या होत्या, तर तिथं मी फॉर्म भरला. तर त्यांनी मला इंटरव्ह्यूला बोलवलं आहे आज आणि माझ्यासाठी ना खूप आनंदाचा दिवस आहे, पण थोडंसं घबराट पण आहे, कारण आता एवढ्या दिवस झालं आपण कुठं म्हणजे टीचिंग म्हणजे आपण टीचर म्हणून गेलोच नाही ना, त्यामुळे थोडीशी घबराट होत्याच. माहीत नाही तिथं काय प्रश्न विचारतील. मी पण थोडीफार तयारी केली, पण आता बघूया तिथं जाऊन आपल्याला काय प्रश्न विचारतील काय काय, तर थोडीशी घबराट आहे. तर चला जाऊया. आणि खूप छान पण वाटते, एक्सायटिंग पण वाटते, कारण खूप दिवसापासून वाट बघत होती. आणि आर्मी स्कूलमध्ये शक्यतो करून जागा मिळतच नाहीत, कारण तिथं ऑलरेडी टीचर असतात, पण इथं आहे. तर चला इथं मी फॉर्म भरलाय, बघूया आता इथं जर आपण झालं सिलेक्शन तर छानच आहे. प्रयत्न तर आपण 100% करायचा की सिलेक्शन व्हावं, छान इंटरव्ह्यू द्यायचा, पण बघूया आता तिथं गेल्यानंतर कसं आहे काय. आणि चला तर जाऊया आणि बघूया कसा होतं इंटरव्ह्यू आणि काय. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. व्हिडिओ घ्यायला जमलं तर नक्की घेईन आणि मी तुमच्यासोबत शेअर करीन. स्कूलमध्ये तर अलाउडच नाही व्हिडिओ वगैरे घ्यायला, पण थोडंफार बाहेरचं काय दाखवता आलं तर मी नक्की शेअर करीन तुमच्यासोबत. आणि चला जाऊया आता. 8:15 वाजले, आपल्याला 8:30ला बोलवलं आहे, तर चला टाईम झाला आहे आणि थोडीशी ना घबराट तर आहेच, पण चला छान इंटरव्ह्यू देऊया आणि बघूया आल्यानंतर सांगते कसा झाला इंटरव्ह्यू काय. चला तर जाऊया आपण. नाही घ्यायला पाहिजे. आणि चला आता निघालो होतो. घरातून जाताना थोडं नर्वसच होते, कारण माझ्यासाठी पहिल्यांदाच आहे हे सगळं. कधी याच्या आधी मी इंटरव्ह्यू वगैरे दिला नव्हता. तर आता इथं आपल्या आर्मी क्वार्टरमध्ये आतमध्येच ना मंदिर पण होतं, तर चला म्हटलं मंदिरामध्ये जाऊया. थोडं मंदिरामध्ये गेल्यानंतर मन थोडं प्रसन्न होतं आणि थोडंसं नाही का आपल्या मनामध्ये घबराट असते ते थोडी कमी होत्या. तर आता इथं छान मंदिरामध्ये आलो आहे, नमस्कार वगैरे करून घेते. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि दुपारी ना आम्ही स्कूलमधून आलो, त्याच्यानंतर मी व्हिडिओ काय घेतला नाही, कारण यायला पण आम्हाला भरपूर वेळ झाला, 1-1:30 वाजले. त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा, बाकीचं आवरायचं, घरातली कामं काहीच नाही आवरले अजून. जेवण केलं, थोडा वेळ आराम केला. आता 4 वाजले. आता दुपारची भांडी वगैरे क्लीन करायचे आहेत, कपडे वगैरे धुवायचे आहेत. एका साईडला मशीन लावल्या आणि आता मला बाकीचं कपडे, सॉरी, भांडी वगैरे क्लीन करायचे आहेत. आणि इंटरव्ह्यू म्हणाल तर इंटरव्ह्यू छान झाला. इंटरव्ह्यूसाठी स्पेशल मी एक व्हिडिओ बनवेन, त्याच्यामध्ये सांगेन की कसा होता इंटरव्ह्यू, काय काय क्वेश्चन विचारले, ह्या सगळ्या गोष्टी मी ना छान एका व्हिडिओमध्ये क्लिअर करणार, कारण काही आपल्या मैत्रिणी वगैरे आहेत ना, त्यांना उपयुक्त ठरेल तो माझा व्हिडिओ. तर मी नक्की तो व्हिडिओ छान एक स्पेशल बनवीन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. चला आता बघूया माझी बाकीची काय काय कामं आहेत. आणि कुणाल झोपलाय, फौजी ड्युटीला गेल्यात, अर्णव खेळतोय आणि माझी घरातली कामं चालू आहेत. चला, दूध पण अजून गरम नाही केलं, कारण सकाळी आम्ही 8 वाजता गेलो घरातून, तेव्हा आपलं दूध आलं नव्हतं, नंतर आले. आता मी दूध वगैरे गरम करायला ठेवते. बाकीची पण कामं भरपूर आहेत. आणि सगळ्या घरामध्ये ना खूप असा पसारा पडला आहे सगळीकडं. सकाळ सकाळी पण जाताना एवढं काय सगळं करून जाता आलं नाही, कारण तिथं पण टायमात पोहोचायला पाहिजे. आणि भरपूर अशी गर्दी होती, खूप म्हणजे खूप लेडीज आल्या होत्या. त्यामुळे इंटरव्ह्यू कसं सर्वांना थोडं थोडं टाईम दिलं होतं, मग त्या टाईम जाईसपर्यंत माझा नंबर येईपर्यंत भरपूर टाईम झाला. आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर पण सर्वांना नाश्ता हे सगळं होतं, त्यामुळे लगेच येता पण आलं नाही. नाश्ता वगैरे केला आणि मग आम्ही घरी आलो सर्वजण, तर भरपूर वेळ गेला तिथं. चला काही नाही, सिलेक्शन होईल की नाही ते काही सांगू शकत नाही, कारण कॉम्पिटिशन भरपूर टफ होतं तिथं. पण एक अनुभव मिळाला, कारण मी पहिल्यांदाच इंटरव्ह्यू दिला होता, तर मला एक तिथं छान काहीतरी शिकायला मिळालं की इंटरव्ह्यू कसा असतो, कोणते क्वेश्चन वगैरे करतात, त्या सगळ्या गोष्टी. आणि असं काही नाही, मी ठरवलं होतं की आपल्याला तिथं जॉब मिळेलच, पण म्हटलं चला काहीतरी शिकायला मिळेल, कारण मला माहीत होतं आर्मीचं स्कूल आहे तर तिथं टफच असणार आहे सगळ्या गोष्टी. तर मी तर पहिल्यांदाच इंटरव्ह्यू दिला. माझ्याबरोबर भरपूर अशा लेडीज होत्या, त्यांनी काय काय ठिकाणी तर जॉब करत होत्या आणि त्यांनी भरपूर असे इंटरव्ह्यू वगैरे दिल्या, त्यामुळे त्यांना अनुभव पण होता. तर मला त्यांच्याकडून पण काय काय शिकायला मिळालं. नेक्स्ट टाईम कधी काय असेल तर आपण पहिलंच प्रिपेअर सगळ्या गोष्टी करून गेलो तर आपल्याला इंटरव्ह्यू द्यायला आणखी सोपं जाईल. चला चला, बाकीची कामं आवरते आणि बोलते. वरती ना भरपूर पसारा पडलाय. तरी सकाळची नाश्त्याची भांडी क्लीन केलेली, त्याच्यानंतर दुपारी मस्त मसाले भातच बनवला, जास्त काही बनवलं नाही. तर चला आता ही सगळं आवरते, नंतर बोलते.
आणि आता इथं दूध वगैरे गरम करत आहे. आम्हाला आर्मीचं राशन वगैरे मिळतं, त्याच्यामध्ये पण दूध मिळतं पॅकेटचं, आणि बाहेरून पण मी दूध घेते, कारण तेवढं दूध पुरत नाही राशनचं, त्यामुळे थोडंसं बाहेरून पण घ्यावं लागतं. तर चला आता दूध वगैरे सगळं गरम करून घेतो, त्याच्यानंतर भांडी क्लीन करतो. आता माहीत नाही दूध आपलं खराब होते की काय, कारण सकाळी दूध आलं होतं, त्याच्यानंतर मी गरमच नाही केलं. आणि इथं गरमी पण आहे ना भरपूर. चला काही नाही, बघूया. एका साईडला दूध गरम करायला ठेवते आणि बाकी सारं किचन वगैरे आहे ना सर्व क्लीन करून घेते.
चला आता किचन वगैरे मी सगळं क्लीन करून घेतलं. खूप अशी भांडी होती ना, सगळी धुतली आणि छान वाटतं आता किचन क्लीन झाले. इथं आपलं दूध वगैरे पण गरम केलं, मुलांना आता दूध देते. कपडे अजून झाले नाहीत, कपड्यांना ना थोडंसं वेळ लागतोय, कपडे होतील थोड्या वेळानं. आणि बाहेर वातावरण म्हणाल तर बाहेर ना पावसाचं एकदम वातावरण झालंय. काय माहिती पाऊस येतोय की काय. बॅक कॅमेरानं दाखवतो. कृणाल ना आता झोपेतनं उठलाय, त्याला केळी देतो. काल आम्ही मार्केटमधून आणली होती. हे घे बा. आणि मस्त केळी आहेत. आणि चला घरातली ना थोडीफार कामं आवरलीत, कपडे पण बाहेर सुकायला घातले. पाऊस तर आला नाही पण भरपूर असं आभाळ आले, माहीत नाही पाऊस येतोय की काय. चला काही नाही, आपले कपडे वाऱ्यानं पण सुकून जातील कारण मशीनला सुकवले. थोडं आता माझं पण आवरते कारण आल्यापासून कामामध्येच. इथे एका साईडला चहा ठेवलाय मला आणि इथं आपला छोले बनवायचे आहेत मला, त्यासाठी कुकर पण लावलाय छोलेचा. तर चला चहामध्ये ना चहा पावडर नाही टाकली, चहा पावडर संपल्या म्हणजे गावाकडून त्या आणल्या आम्ही, त्याला मला मिक्स करायचं आहे. चला तर चहा पावडर घेते त्याच्यानंतर बोलते. ही चहा पावडर ना कॅन्टीनमधून आणली होती आणि ही गावाकडून आणल्या. तर मला फक्त कॅन्टीनची ना चहा नाही आवडत, त्यामुळे आम्ही गावाकडून आणतोय. तर आता ही पण मी याच्यामध्ये मिक्स करतो, दोन्ही मिक्स करतो, चहा आपला छान लागेल.
चहा वगैरे बनला, आता मस्त गरमागरम चहा घेते. त्याच्यानंतर मला बाकीचे पण काम आवरायचे आहेत. आज कुणाला थोडं पार्कमध्ये पण घेऊन जायचंय, बघूया. मी पटपट आवरते स्वयंपाक, त्याच्यानंतर थोडा वेळ घेऊन जाईल. मुलांना पण दिवसभर बाहेर जाता येत नाही, थोडंफार बाहेर नेलं तर ते पण खुश होत आहेत. आणि चला आता मला ना भटोरे बनवायचे, खूप दिवस झालं काही वेगळं बनवलं नाही, तर चला म्हटलं आज बनवूया. आपले छोले एका साईडला शिजत आहेत, तोपर्यंत भटोऱ्याचं मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये ना मी 1 कप मैदा, 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप सुजी घेतलं, म्हणजे आपला गरा घेतलाय. थोडीशी साखर टाकल्या, थोडंसं खायचं सोडा टाकलाय आणि आपली कस्तुरी मेथी आणि एवढं मी दही पण घेतलंय. आणखी थोडं दही असतं चाललं असतं, पण थोडंसंच होतं, कारण दुपारी मी लस्सी वगैरे बनवली ना. तर चला आता हे ना छान पहिल्यांदा असं मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये एक चमचा तूप पण टाकायचं आहे.
बोल.
आणि आता ना ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा मी तूप पण टाकून घेऊया. चला तर मी आता तूप घेऊन येते. हा तुपाचा डबा ना नाही, तूप नाही. आणि आता ह्याच्यामध्ये मी तूप पण टाकून घेतले आणि हे छान आता आपण एक जीव करून घेऊया. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून त्याला मळून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये गरा आहे ना, त्यामुळे त्याला पाणी टाकून मळलं पाहिजे. भिजत घालेन. आता 6 वाजले, 7:30 पर्यंत मी आरामात भिजून दिले 1-1.5 तास. आणि मग आपले भटोरे छान फुगतील पण, कारण ह्याच्यात रवा असल्यामुळे भिजायला पण टाइम लागतोय. त्यासाठी मसाला वगैरे बनवून.
आणि थोडा वेळ ना कुणाला अर्णवला मी पार्कमध्ये खेळायला नेलं. आता आली, त्याच्यानंतर छोल्याची भाजी पण बनवली. एका साईडला पुऱ्या वगैरे लाटून घेतल्या, भात पण लावलाय. आणि मस्त आता इथं मी पुऱ्या म्हणजे आपले भटोरे वगैरे तळून घेतोय. आणि खूप छान आपले छोले आणि भटोरे झाले होते, खूप म्हणजे खूपच छान. तर चला आता मस्त सगळे भटोरे वगैरे तळून घेते. मुलांना पण खूप एक्सायटिंग असतं, कारण काहीतरी नवीन बनवलं ना मुलांना असं वाटतं की मम्मा आम्हाला आज लवकरच भूक लागली. इथं फौजी पण होते, फौजींचं काही ना काहीतरी बोलायचं चालू होतं. आज फौजी घरी होते तर मस्त व्हिडिओ घेत आहेत. कधी फौजी घेतात कधी अर्णव, दोघंही घेतात व्हिडिओ. चला आता सगळे तळून घेते, त्याच्यानंतर बोलते. आणि आता इथं ना मी थोडेसे म्हणजे लाटून घेतल्यात, त्याच्यानंतर थोडेसे तळतोय परत लाटतोय, कारण एकदम सगळे पण होत नाही.
आणि संध्याकाळचा माझा सगळा स्वयंपाक आवरला, सर्वांनी जेवण वगैरे केलं आणि तांदळाची भाजी ना फौजीने आणली होती. चला म्हटलं ते निवडून ठेवूया, सकाळ सकाळी आपल्याला कसं स्वयंपाक बनवताना इझी होऊन जातं. तर आजचा व्हिडिओ माझा असा होता. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर बाय बाय.